नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आर व्ही डी अकॅडमी या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती शिपाई हमाल लिपिक या पदासाठी आपल्याला अंतिम निवड यादीसाठी आपल्याला किती मार्क आवश्यक असतात या संदर्भामध्ये आज आपण व्हिडिओ घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे बघा जिल्हा न्यायालय भरती आपल्याकडे बघा एकूण जागा किती आल्या होत्या बघा पाच हजार सातशे त्र्याण्णव आपल्याकडे एकूण जिल्हा न्यायालय भरतीच्या आपल्याकडे एकूण जागा या ठिकाणी आल्या होत्या विद्यार्थी मित्रांनो. तर यामध्ये बघा लघुलेखक या पदाच्या आपल्याकडे एकूण जागा बघा सातशे चौदा लघुलेखक या पदाच्या आपल्याकडे जागा आल्या होत्या विद्यार्थी मित्रांनो. खाली बघा विद्यार्थी मित्रांनो, कनिष्ठ लिपिक या पदाच्या आपल्याकडे जागा बघा तीन हजार चारशे पंच्याण्णव एवढ्या जागा आपल्याकडे कनिष्ठ लिपिक या पदाच्या आपल्याकडे जागा आल्या होत्या. खाली बघा विद्यार्थी मित्रांनो, शिपाई आणि हमाल या पदाच्या आपल्याकडे एकूण पंधराशे पंच्याऐंशी एवढ्या जागा आपल्याकडे शिपाई आणि लिपिक या पदाच्या आपल्याकडे जागा आल्या होत्या. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत तर आपला अंतिम निवड यादीसाठी आपल्याला किती गुण आवश्यक असतात या संदर्भामध्ये आपण आता खाली पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपण शिपाई आणि हमाल आपला अंतिम निवड यादीसाठी आपला किती गुण आवश्यक असतात या ठिकाणी आता आपण पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला शिपायाची एकूण या ठिकाणी पन्नास मार्क या ठिकाणी आपल्याकडे एकूण आहेत. तर पन्नास पैकी आपला किती मार्क आवश्यक असतात या ठिकाणी आता आपण पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपली लेखी परीक्षा या ठिकाणी तीस मार्काची होती. तर आपण लेखी परीक्षेमध्ये कमीत कमी या ठिकाणी अठरा प्लस मार्क तुम्हाला घ्यायचे आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तीस मार्कापैकी अठरा प्लस मार्क या ठिकाणी लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला घ्यायचे आहेत. खाली बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला स्किल टेस्ट विद्यार्थी मित्रांनो आपलं कौशल्य चाचणी जी आहे ती आपली दहा मार्काची आहे. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी नऊ प्लस तुम्हाला या ठिकाणी मार्क घ्यायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्किल टेस्ट या ठिकाणी स्किल टेस्ट जास्त अवघड नाही विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला दहा मार्क असतील तर दहा पैकी तुम्हाला या ठिकाणी नऊ प्लस मार्क या ठिकाणी तुम्हाला घ्यायचे आहेत. खाली बघा विद्यार्थी मित्रांनो, मुलाखत, तर मुलाखत आपल्या या ठिकाणी दहा मार्काची असते. तर मुलाखतीमध्ये तुम्हाला या ठिकाणी आठ प्लस मार्क विद्यार्थी मित्रांनो घ्यायचेच आहेत. आठ प्लस मार्क या ठिकाणी तुम्हाला मुलाखतीमध्ये घ्यायचेच आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपले एकूण पन्नास मार्क आपल्याकडे होते. तर तुम्हाला अंतिम निवड यादीसाठी तुम्हाला पन्नास पैकी या ठिकाणी पस्तीस प्लस मार्क या ठिकाणी तुम्हाला कमीत कमी घ्यायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पन्नास पैकी कमीत कमी मार्क या ठिकाणी तुम्हाला घ्यायचेच आहेत, तरच तुमच्या ठिकाणी अंतिम निवड यादीमध्ये तुमचं नाव या ठिकाणी येणार आहे. पस्तीस प्लस ज्यांचे मार्क असतील ते निवड यादीमध्ये शंभर टक्के विद्यार्थी मित्रांनो येणार आहेत. खाली बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण आता कनिष्ठ लिपिक या पदासाठी आपला अंतिम निवड यादीमध्ये नाव येण्यासाठी आपला कमीत कमी किती गुण लागतात या ठिकाणी आता आपण पाहूयात.
तर विद्यार्थी मित्रांनो, कनिष्ठ लिपिक आपल्याकडे एकूण शंभर मार्काचे आहे, तर शंभरपैकी आपल्याला कमीत कमी किती गुण आवश्यक असतात या ठिकाणी आता आपण पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आपली कनिष्ठ लिपिकची लेखी परीक्षा ही चाळीस मार्कांची होती, तर तुम्हाला चाळीसपैकी या ठिकाणी कमीत कमी लेखी परीक्षेमध्ये बावीस तुम्हाला गुण या ठिकाणी तुम्हाला घेणं आवश्यक आहे. बघा, लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला बावीस गुण या ठिकाणी तुम्हाला घेणं हे खूप जास्त आवश्यकच आहे. खाली बघा विद्यार्थी मित्रांनो, मराठी टायपिंग, तर मराठी टाय मराठी टायपिंग आपली वीस मार्काची आहे, तर तुम्हाला मराठी टायपिंगमध्ये कमीत कमी अठरा मार्क या ठिकाणी तुम्हाला घ्यायचेच आहे. बघा, मराठी टायपिंगमध्ये तुम्हाला कमीत कमी अठरा गुण या ठिकाणी तुम्हाला घ्यायचेच आहेत. खाली बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इंग्लिश टायपिंग, बघा आपली इंग्लिश टायपिंग पण वीस मार्काचीच आहे, तर तुम्हाला इंग्लिश टायपिंगमध्ये कमीत कमी या ठिकाणी अठरा मार्क तुम्हाला या ठिकाणी घ्यायचेच आहेत. खाली बघा विद्यार्थी मित्रांनो, मुलाखत आपली वीस मार्काची आहे, तर तुम्हाला मुलाखतीमध्ये कमीत कमी कमीत कमी म्हणतो विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला मुलाखतीमध्ये वीस पैकी तुम्हाला कमीत कमी सोळा मार्क या ठिकाणी तुम्हाला घ्यायचेच आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आता या ठिकाणी आपण बघूयात आपली कनिष्ठ लिपिक या ठिकाणी तुम्हाला शंभर मार्क होते, तर तुम्हाला शंभर पैकी या ठिकाणी कमीत कमी या ठिकाणी चौऱ्याहत्तर गुण या ठिकाणी तुम्हाला प्लस या ठिकाणी तुम्हाला गुण घ्यायचेच आहेत, तरच तुमचा अंतिम निवड यादीमध्ये तुमचं या ठिकाणी नाव येणार आहे. विद्यार्थी बघून बघून घ्या तुम्ही, तुम्हाला या ठिकाणी मुलाखत असेल, टायपिंग असेल, या ठिकाणी तुम्हाला जास्तीत जास्त तुम्हाला मार्क घ्यायचे आहेत, कारण आपली परीक्षा या ठिकाणी खूप अवघड गेली होती, त्या त्यामुळे आपल्या ठिकाणी मुलाखत असेल, टायपिंग परीक्षा असेल, या ठिकाणी तुमचं कॉम्पिटिशन जास्त असणार आहे, त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला मार्क जास्त घ्यायचेच आहेत, त्यामुळे तुमचं या ठिकाणी सिलेक्शन शंभर टक्के होणार आहे.